शिवसेना प्रमुख बाळासाहेबांना आज अखेरचा निरोप. शिवतीर्थावर होणार बाळासाहेबांवर अंत्यसंस्कार. बाळासाहेबांच्या अंत्ययात्रेला सुरुवात. महानेत्याच्या अंत्यदर्शनासाठी लाखोंचा जनसमुदाय शिवाजी पार्कवर. बाळासाहेबांच्या अंत्यदर्शनाच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीच्या मार्गांमध्ये बदल. शिवाजी पार्ककडे बेस्ट बसकडून जादा बसची सोय. आता batmya विस्ताराने. मराठी माणसाचा बुलंद आवाज, मराठी माणसाचा मानबिंदू, मराठी अस्मितेचा आत्मा आज अखेरचा निरोप घेणार आहे. शिवसेना प्रमुख Balasaheb thackeray यांच्यावर आज शिवतीर्थावर अंत्यसंस्कार होणार आहेत. शिवसेना प्रमुख Balasaheb thackeray यांच्या महाअंत्ययात्रेला सुरुवात झाली आहे. शासकीय इतमामात पोलिसांकडून त्यांना मानवंदना देण्यात आली. मातोश्रीवरून निघालेलं बाळासाहेबांचं पार्थिव संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अंत्यदर्शनासाठी शिवतीर्थावर ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर 6 वाजता बाळासाहेबांवर अंत्यसंस्कार होतील. शिवसेना प्रमुखांच्या अंत्यदर्शनासाठी तब्बल 19 लाख शिवसैनिक जमण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. बाळासाहेबांच्या अंत्यसंस्काराच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीच्या मार्गामध्ये बदल करण्यात आलाय. बांद्रा ते दादर या रस्त्यादरम्यान वाहतुकीच्या मार्गामध्ये बदल करण्यात आलाय. तर अंत्यदर्शनासाठी नागरिकांच्या सोयीसाठी शिवाजी पार्कवर जाण्यासाठी बेस्टने जादा बस सोडल्या आहेत.